आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण पंच्याण्णव टक्के पार झाले आणि ते आज सायंकाळीपर्यंत शंभर टक्के भरणार आहे. सह्याद्री घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाच्या जोरावर सोलापूर जिल्ह्याचं महाकाय उजनी धरण शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना रविवारी सायंकाळनंतर संभाव्य पूर परिस्थिती नियंत्रणासाठी धरणातून भीमा नदीच्या पात्रात साठ हजार क्युसेक तसंच धरणावरील विद जलविद्युत निर्मितीसाठी एक हजार सहाशे क्युसेक असे एकूण एकसष्ट हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. धरणाचे सोळा दरवाजे उघडण्यात आले आहेत, तर दुसरीकडे नीरा नदीतूनही मोठ्या प्रमाणावर धरणामध्ये विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळं भीमेला पूर येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. रविवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उजनी धरणात दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्ग एक लाख क्युसेकपर्यंत वाढवला होता. धरणात एकूण पाणीसाठा एकशे बारा पॉईंट सदुसष्ट टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा पन्नास पॉईंट एक्केचाळीस टी एम सी म्हणजेच चौऱ्याण्णव पॉईंट नऊ टक्के एवढा वाढला होता. त्याचवेळी पुण्यातील खडकवासला बंड गार्डन मार्गे दौंड मार्गे पाण्याचा विसर्ग एक लाख क्युसेकच्या पुढे सरकल्याने उजनी धरणातून पाणीसाठ्यावर नियंत्रण करण्याचा भाग म्हणून धरणातून भीमेच्या पात्रासह धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यात तसेच भीमा सीना जोड कालव्यातून पाणी सोडण्याची प्रक्रिया हाती घेण्यात आली होती. त्यामुळं पंढरपूरसह भीमाकाठच्या गावांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. राज्यातील धरणाचे व पावसाचे अपडेट्स आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.